घोडेगाव येथील प्रसिद्ध तसेच अग्रगण्य असलेली पतसंस्था राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित यांच्या सर्व ठेवीदार, कर्जदार तसेच सभासद व सर्व घोडेगावच्या नागरिकांना दीपावली पाडवा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच राज्याचे माजी गृहमंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पतसंस्थेच्या ठेवी तेरा कोटी तसेच कर्ज वाटप अकरा कोटी पंच्याहत्तर लाख व पतसंस्थेकडे निधी दोन कोटी ब्याऐंशी लाख इतका उपलब्ध आहे. तसेच गुंतवणूक चार कोटी एवढी आहे. शुभेच्छुक राम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.